कृष्णा पाणी योजनेला वारंवार लागणारी गळती, इचलकरंजी शहरातील वाढतं अतिक्रमण, भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त अशा विविध प्रश्नांवर इचलकरंजी नागरिक मंचच्या शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेतली. दरम्यान शहरातील पाईपलाईनची गळती काढण्याबाबत तात्काळ उपाययोजना करण्यात येणार असून कुत्र्यांच्या निर्बीजीकरणात सातत्य ठेवणार असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. इचलकरंजी शहराला कृष्णा योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. या योजनेला वारंवार लागणाऱ्या गळतीमुळे गेल्या 20 दिवसांपासून इचलकरंजी शहराचा पाणी पुरवठा विस्कळीत झालाय. 6 ते 8 दिवसातून एकदा शहरात पाणी पुरवठा होतोय. त्याचबरोबर शिवाजी मार्केट, थोरात चौक, टारे कॉर्नर इथं गळती लागल्यानं मोठ्या प्रमाणात पाणी वाया जातंय. त्यामुळं गळती रोखण्यासाठी प्रयत्न करावेत, तसंच कुत्र्यांच्या निर्बीजीकरणाच्या मोहिमेत सातत्य ठेवण्याची मागणी इचलकरंजी नागरिक मंचनं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेतली. दरम्यान कुत्र्यांच्या निर्बीजीकरण मोहिमेत सातत्य ठेवू, तसंच चिकन 65च्या आणि खाद्यपदार्थांच्या गाड्यांवरील वेस्टेज रस्त्यावर न टाकण्याबाबत कडक सूचना देण्याचं आश्वासन सुषमा शिंदे यांनी दिलं. कृष्णा योजनेची जलवाहिनी बदलण्याचं नियोजन केलंय. शहराअंतर्गत गळती काढण्याचं काम तातडीनं हाती घेऊन लवकरच 2 दिवसांआड पाणीपुरवठा केला जाईल, असं पाणीपुरवठा विभागातील अधिकारी बाजीराव कांबळे यांनी सांगितलं. दिवाळीत बाजार रस्त्यावर भरल्यानं 10 दिवस राज्य महामार्ग बंद राहिला. या प्रश्नी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. स्टेशन रोडवरील सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असणाऱ्या कामात इचलकरंजी महापालिकेनं पॅचवर्क केल्यानं संबंधित कामाचं बिल सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुरू असणाऱ्या कामातून कमी करण्याची मागणीही केली. यावेळी झालेल्या चर्चेत आरोग्य विभागाचे महादेव मिसाळ, नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर, अतिक्रमण विभाग प्रमुख सुषमा आवळे आणि नागरिक मंचचे अभिजित पटवा, उमेश पाटील, राम अडकी, अमृत पारख, शीतल मगदूम, महेंद्र जाधव, राजेंद्र मुठाणे, दीपक पंडित, अमित बियाणी उपस्थित होते.